ओबीसी चळवळीचा एकच नेता छगन भुजबळ, आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत, पडळकर कडाडले. ओबीसींचा एकच नेता आहे आणि तो म्हणजे छगन भुजबळ. ते ठरवतील तीच आपली दिशा असणार आहे, असं वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. तुम्ही ठरवाल ती दिशा आहे, त्यासोबतच आम्ही सर्वजण असल्याचं पडळकर यांनी म्हटलंय. बीडमध्ये आयोजित केलेल्या ओबीसी मेळाव्यात पडळकर बोलत होते. पुढच्या काळात समाजाच्या शिव्या दिलेलं खपवून घेतले जाणार नाही, आपल्यात काही घाई गडबड करायची नाही, असंही पडळकर यांनी म्हटलंय. बीड जिल्हा का क्रांतिकारी जिल्हा आहे. भगवान बाबा आद्यकवी मुकुंदराज यांची पावनभूमी आहे. ज्यांचं नाव घेतलं तर बारा हत्तींचं बळ येते ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आहेत. आज एक दिलाने ते भुजबळ साहेबांच्या मागे राहण्याची नितांत गरज आहे. काही जण आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावू पाहत आहेत. आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे, आमचा नेता एकच छगन भुजबळ असल्याचं पडळकर यांनी म्हटलंय. माधव म्हणजे कृष्ण, आता आपण कृष्णनीती अवलंबली पाहिजे. सगळ्यांनी लढताना सुदर्शन चक्र घ्यायची गरज नाही, असंही पडळकर यांनी म्हटलेलं आहे.
सभा मागे झाली होती आणि आता दुसरी एल्गार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होते आहे. भटका विमुक्त ओबीसी, मायनर ओबीसी तीनशे सेहेचाळीस जाती आहेत मित्रांनो. आज आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मनानं भुजबळ साहेबांच्या पाठीमागं राहण्याची नितांत आवश्यकता आहे. मान्य आहे का तुम्हाला? कुणा कुणाला मान्य आहे? हात वर करा सगळे मीडियावाले मित्रांना माझी विनंती आहे, ते आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावू पाहतायत, जरा हात थोडा वेळ वर धरा. ते आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावू पाहतायत, ते म्हणजे तीनशे सेहेचाळीस जातीचा एकटाच नेता कसा? अरे बाबानो, आमच्या सगळ्यांचं ठरलंय, आमचा नेता एकच आहे, माननीय छगन भुजबळ. कुणाची काय अडचण आहे का मित्रांनो? माधव हा फॉर्म्युला आपण मागे बघितला होता राजकारणामध्ये. माधव म्हणजे कृष्ण, आणि कृष्ण नीती आपण आता अवलंबली पाहिजे. सगळ्यांनीच लढायची आवश्यकता नाही, सगळ्यांनीच हातामध्ये सुदर्शन चक्र घेण्याची आवश्यकता नाही. आणि प्रत्येक वेळेस लढताना आपल्याच हातात बाण येईल असं नाही, कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो. आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय, बाण त्यांच्या हातामध्ये आहे.
बाण त्यांच्या हातामध्ये आहे. आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत, कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत. तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत. त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच आपलं गणित जुळू शकतं आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं. काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या, आमचा पाठिंबा आहे. धनगरांना एसटीतून आरक्षण द्या, तुमचा पाठिंबा आहे. आणि तुमचा बाप तिकडं बसलाय, तो तिकडं विरोध करायला लावतोय. हे कळत नाही का रे धनगरांना? धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटतायत का रे? घोडे लावण्याच्या तयारीत धनगर आहे आता, तुम्ही त्या नादाला लागू नका. धनगरांना दोन भूमिकेत जावं लागणार आहे. धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे धनगरांच्यासाठी प्राथमिकता आहे. आम्ही लढाई लढू, रस्त्यावरची लढू, न्यायालयातली लढू, सरकार बरोबरची लढू. धनगरांच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे. परंतु तीनशे सेहेचाळीस जातीचा समूह असणाऱ्या ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे. म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका घ्यावी लागेल.
Bureau report, S B N Marathi, Beed.